कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. Ratnagiri गोहत्या प्रकरणामध्ये Ratnagiri पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे. गेल्या पाच दिवसापासून या प्रकरणाची जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू आहे. अखेर Ratnagiri पोलिसांनी गोहत्या प्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्या शादाब गनी बलबले, राहणार क्रांतीनगर, याचा तालुक्यातील वेतोशी येथे स्वतःच्या जागेमध्ये गुरांचा गोठा असल्याचं उघड झालंय. रविवारी रात्री पोलिसांनी या गोठ्याची तपासणी करून येथील दहा गुरांची सुटका केली आहे. तर प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियमानुसार शादाब बलबले याच्या विरोधात दुसरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामुळे शादाबच्या अडचणी अधिकच वाढण्याची शक्यता आहे. सुमारे पाच दिवसांपूर्वी मिरजोळे एमआयडीसी मधील फ्लॅट क्रमांक चव्वेचाळीस समोर मुख्य रस्त्यावरती गोहत्याचं शिर आढळलेलं होतं आणि यानंतर हिंदुत्ववादी संघटनांसह हिंदू समाज, भाजप नेते nilesh rane हे आक्रमक झालेले होते. गोहत्या करणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये अटक करा असा इशाराच nilesh rane यांनी प्रशासनाला दिलेला होता. त्या मुदतीत पोलिसांनी आरोपीला अटक न केल्यानं रविवारी सकाळी nilesh rane यांच्या नेतृत्वातील हिंदू संघटना नागरिकांनी पोलीस अधीक्षक कार्यालयावरती मोर्चा काढून त्यानंतर जेल नाक्यामध्ये तासभर ठिय्या आंदोलन केलं. गोहत्या प्रकरणी पोलिसांना शादाब बलबले याला अटक करून न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर नागरिकांनी आपलं आंदोलन मागे घेतलं होतं. तर पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी एसआयटी स्थापन करण्याची घोषणा केली आहे. रविवारी रात्रीपासूनच पोलिसांनी तपासाची गती वाढवलेली आहे. रविवारी रात्री ग्रामीण पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांनी आपल्या टीमसह शादाब बलबले याच्या वेतोशी येथील गोठ्याची पाहणी केली. यावेळी गोठ्यामध्ये एक गाय, एक म्हैस, आठ बैल अशी एकूण दहा गुरे आढळलेली होती. त्यांची राहण्याची, पाणी, चाऱ्याची व्यवस्था योग्य पद्धतीनं करण्यात आली नसल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलंय. यानंतर मात्र पोलिसांनी दहाही गुरांची तेथून सुटका केली आहे. रात्री उशिरा पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून शादाब गनी बलबले याच्या विरोधात प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे शादाबवर आता एकूण दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. बुधवारपर्यंत शादाब बलबले याला पोलीस कोठडीमध्ये राहणार असल्याची माहिती आहे. kokankattanews, Ratnagiri.